आपल्या सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत प्रेग्नन्सीचा चौदावा आठवडा. याआधी आपण या चॅनलवरती प्रेग्नन्सीचा तेराव्या आठवड्यापर्यंत व्हिडिओ पाहिले असतील. आज आपण चौदाव्या आठवड्यामध्ये तुमच्या शरीरामध्ये काय बदल होतील, बाळाच्या शरीरामध्ये काय बदल होतील, तसेच चौदाव्या आठवड्यामध्ये तुम्हाला कोणती काळजी घेणे महत्त्वाचे आहे हे आपण या व्हिडिओमध्ये सर्व सविस्तर पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. प्रेग्नन्सीच्या चौदाव्या आठवड्यामध्ये तुमच्या शरीरामध्ये काय बदल होतील, तर सगळ्यात पहिले याआधी तुम्हाला प्रेग्नन्सीच्या तेराव्या आठवड्यापर्यंत लक्षणांचे वादळ हे तुमच्या शरीरामध्ये दिसून येत होते, जसे उलटी होणे, मळमळ होणे, थकवा येणे, चक्कर येणे या प्रकारची लक्षणांचे तुमच्या शरीरामध्ये वादळ निर्माण झालेले होते. ते हळूहळू चौदाव्या आठवड्यापर्यंत हळूहळू कमी झालेले होते. परंतु चौदाव्या आठवड्यामध्ये काही महिलांमध्ये दोन ते तीन टक्के महिलांमध्ये हे अजूनही लक्षणे थोड्याफार प्रमाणात बघायला मिळतात. तर काही महिलांमध्ये मानसिकता विचलित झालेली ही देखील तेराव्या आठवड्यापर्यंत बघायला मिळते, मात्र चौदाव्या आठवड्यापर्यंत येता येता हे प्रमाण कमी झालेले असते. चला तर आता आपण हे तुमच्या शरीरामध्ये बदल कशामुळे होत असतात ते पाहूया. तर प्रेग्नन्सीमध्ये प्रोजेस्ट्रॉन हार्मोन हे हळूहळू वाढत असते. जसे जसे तुमचे आठवडे पुढे जातात तसे तसे प्रोजेस्ट्रॉन हार्मोनची लेवल तुमच्या शरीरामध्ये वाढत असते. जशी प्रोजेस्ट्रॉनची लेवल तुमच्या शरीरामध्ये वाढते तसे तुमच्या शरीरातील रक्तप्रवाह देखील तुमच्या बॉडीच्या पार्टमध्ये किंवा लेअरमध्ये हळूहळू वाढत असतो. तर यामुळे तुमच्या शरीरातील जसे नोज यामध्ये म्युकस मेम्ब्रेनचा जो लेअर असतो त्याला देखील रक्तपुरवठा हा वाढलेला असतो आणि त्यामुळेच तुमच्या नाकामध्ये कंजेशन तयार होतात आणि प्रेग्नन्सीमध्ये तुम्हाला श्वास घ्यायला त्रास हा होत असतो. नंतर प्रोजेस्ट्रॉनमुळे तुमच्या शरीरामध्ये वाढलेला रक्तप्रवाह हा वेगवेगळ्या बॉडीच्या पार्टला होत असतो. यामध्ये तुमच्या त्वचेला देखील रक्तपुरवठा हा जास्त प्रमाणात होत असतो. यामुळे तुमच्या त्वचेला एक प्रकारची शाईन आलेली असते, चमक आलेली असते. यानंतर तुमच्या केसांना देखील रक्तपुरवठा हा चांगला झालेला असतो, यामुळे देखील तुमच्या केसांना चमक आलेली असते. तसेच काही महिलांमध्ये चौदाव्या आठवड्यामध्ये गर्भाशयाची तसेच चौदाव्या आठवड्यामध्ये गर्भाशयाची साईज ही देखील वाढलेली असते. तर गर्भाशयाची साईज वाढल्यामुळे गर्भाशयाच्या तसेच चौदाव्या आठवड्यामध्ये गर्भाशयाची साईज म्हणजेच आकार हा वाढलेला असतो. गर्भाशय आता त्याच्या मूळ जागेवरून हळूहळू वरती सरकायला लागले असेल. यामध्ये ते कटिराच्या हाडाच्या बाहेर आता यायला सुरुवात झालेली असेल. यामुळे तुमचे बेबी बंप दिसायला सुरुवात होईल. तर गर्भाशयाची साईज वाढल्यामुळे तुमच्या गर्भाशयाला जोडलेले लिगामेंट आणि कटरेच्या हाडाला जोडलेले लिगामेंट, जेव्हा तुम्ही प्रेग्नन्सीच्या चौदाव्या आठवड्यामध्ये उठता किंवा बसता, यामुळे तुमचे जे अस्थिबंध म्हणजेच लिगामेंट आहेत ते ताणले जातात आणि त्यामुळे तुम्हाला पोटामध्ये थोड्याफार प्रमाणात वेदना होतात. परंतु यामुळे घाबरून न जाता तुम्ही थोड्याफार प्रमाणात एक्सरसाइज करू शकता, तर यामुळे तुम्हाला आराम मिळू शकतो. यानंतर आता पाहूया तुमच्या बाळाच्या शरीरामध्ये काय बदल होतील. तर तुमच्या बाळाच्या शरीरामध्ये आतापर्यंत सर्व अवयव हे विकसित झालेले असतील. आता ते हळूहळू वाढायला सुरुवात होतील. जसे वोकल कॉर्ड असेल, हृदय असेल, मेंदू असेल, लिव्हर असेल, पँक्रियाज असेल, हे आता हळूहळू तुमचे बाळाच्या शरीरातील अवयव विकसित होत असतील, वाढत असतील. तर बाळामध्ये आता हळूहळू बाळ पोटातील पाणी हे पिण्यास सुरुवात करेल व ते मेकोनियम आतमध्ये तयार करायला सुरुवात करेल, मात्र ते आतमध्ये पास करणार नाही. जेव्हा नऊ महिने पूर्ण झाल्यानंतर बाळ बाहेर येईल तेव्हाच ते मेकोनियम पास करेल. यानंतर बाळाची साईज ही साधारणतः चार ते पाच इंच इतकी झालेली असेल आणि बाळाचे वजन हे पन्नास ते साठ ग्रॅम इतके झालेले असेल. यानंतर आता आपण पाहूया पोटातील हां यानंतर आता आपण पाहूया बाळाच्या चेहऱ्याचे स्नायू हे आता विकसित झाल्यामुळे बाळाच्या चेहऱ्यावरती हावभाव दिसायला सुरुवात होईल. जसे दुःखीपणा व हसरेपणा हा बाळाच्या चेहऱ्यावरती दिसेल, मात्र सोनोग्राफीमध्ये स्पष्टपणे दिसू शकणार नाही, पण त्याच्या श चेहऱ्यावरती हावभाव हे दिसायला सुरुवात होतील. तर आता आपण जाणून घेऊया प्रेग्नन्सीच्या चौदाव्या आठवड्यामध्ये तुम्ही कोणती काळजी घेणे आवश्यक आहे. प्रेग्नन्सीच्या चौदाव्या आठवड्यामध्ये तुम्ही थोड्याफार प्रमाणात एक्सरसाइज करणे हे तुम्हाला फायद्याचे ठरू शकते. तसेच चौदाव्या आठवड्यामध्ये तुम्हाला गॅसेसचे प्रमाण होऊ शकते, यामुळे थोडे चालणे देखील तुम्ही वाढवू शकता.